हॅलो बाई कविता, कशी आहे मा तू? आई काही काळजी नको करू तू माई, मी लय चांगली आहो. अं, मी घुमायला आलेली आहे ना गोवाले. आई काही काळजी नको करू तू माई, मी लय चांगली आहे, मी गोव्याला घुमायला आली ना. हो का बाई, गोव्याला गेली का तू घुमायला? मस्त आहे मस्त आहे. हो आई, अं, गोव्याला आली ना घुमाले, झाले मला पाच सहा दिवस झाले गोव्याला येऊन. का हो कविता, तू तर भुललीच लगे आम्हाला. हां तू भुलली आम्हाला, तू एक फोनही नाही केला की एक फोन करू द्यायले का काही का काही. मलाच तुझी आठवण आली तर मी तुला फोन केला. नाही नाही, असं घुमण्या फिरण्यामध्ये नाही का असं आठवणच नाही राहिलं की फोन करावं का काही, आठवणच नाही राहिलं, नाही घुमण्या फिरण्यातनीच राहिली. बरं बरं चांगलं आहे, पण मला फोन करायची विसरली, पण आपल्या सासूला फोन करत जाय, नाही तर ते म्हणेन की हे घुमायला गेली आणि एक फोन नाही करत आम्हाला का काही. मला फोन नाही करत तर चालते, पण त्या सासू गिसूले फोन करत जा बाई. हां कायची आई माझी सासू कधी बी तोंड फुगेलच असते. आता आम्ही इकडे आलो तर माझ्या सासूची लय जीवार आलेली आहे. कायची बोलते माझी सासू मा संग, मला तर भेव लागते बापा बोलायले, म्हणून मी ना काही फोन नाही केला. दीपकजीनं फोन केला होता ना त्याच्या आईले, ते करतात रोज फोन. हो का, पाहुणे करतात का फोन? बरं ठीक आहे मग. आता कोणासंग बोलू राहिले तुम्ही? कोणासंग नाही हो बाई, आपल्या कवितासंग बोलू राहिली ना, कविताला फोन लावला होता. तू बोलता का? द्या बरं आता, लय दिवस झालं बोललीच नाही मी कवितासोबत, द्या बरं मी बोलतो. तुम्ही चहा पिऊन घ्या तोपर्यंत. दे माई बाई चहा, सकाळपासून वाट पाहू राहिली मी, एकच बार पेला होता सकाळी चहा, लय तलप आली होती चहाची. दे बरं. कोण आहे आई, वहिनी आहे का? हो हो बाई वहिनी आहे, बोलतं का? हो आई दे ना वहिनीजवळ, मी बोलतो, लय दिवस झाले वहिनी संग बोललीच नाही, दे बरं. बरं घे वहिनी संग बोल, मी चहा पितो. हो दे वहिनीजवळ, तू चहा पितोपर्यंत. दे बाई चहा दे. काऊन कविता भुलल्या बाप्पा तुम्ही तर आम्हाला, एक फोन ना करत आणि काही नाही. <laughs> नाही वहिनी भुलली नाही बुवा, असंच आठवण नाही राहिलं. मी गोव्याला आली ना घुमायले, तर घुमण्या फिरण्यात काही आठवणच नाही राहिली. माय बाई तुम्ही गोव्याला गेले का लगे घुमायले? हो ना वहिनी, गोव्याला आली ना हनीमूनसाठी. माय बाई तुम्हाला दीपकनं हनीमूनले नेलं का? मस्त आहे वा. मी तर किती दिवसाची तुमच्या भावाला म्हणून राहिली की मला कुठंतरी घुमायला घेऊन चला, कुठंतरी घुमायला घेऊन चला, जाऊ जाऊ म्हणतात आणि तो दिवस येतच नाही कुठं जायचा. तुम्ही मस्त गेल्या बाई घुमायला, मस्त घुमा बरं. हो ना वहिनी, मला पाच सहा दिवस झाले गोव्याला येऊन. ऐ माय बाई पाच सहा दिवस झाले का लगे? माय बाई तुम्ही एक बार फोन करून बी नाही सांगितलं आम्हाला की गोव्याला घुमायला आली का काही का काही. असं दिमागातच नाही राहिलं वहिनी, दिमागातच नाही राहिलं. न चला जाऊ द्या, तुम्ही तर खुश आहे ना? हो वहिनी मी खूप खुश आहे. मी काय म्हणतो कविता, आता तुम्ही गेल्यास ना गोव्याला घुमायला तर कोकणले बी जासाल ना, कोकणमध्ये आहे ना गणपतीपुळे आहे, तर तिथं जाऊन मस्त दर्शन करू ना देवाचं. आता तुमचं नवीन नवीन दाम्पत्य जीवन आहे तर देवाचा आशीर्वाद पाहिजे, मस्त देवाचा आशीर्वाद घ्या, गणपतीपुळेला जा आणि तिथं मस्त दर्शन करा, मस्त मंदिर आहे तिथं. हो का वहिनी? जाऊ ना मग आम्ही. मी म्हणतो आज दीपकजीले की चला म्हणून गणपतीपुळेले. हो हो तुम्ही जाऊन या, मस्त दर्शन करून या.
अं, हो ना वहिनी, आता हा आम्ही एक दोन दिवस इथं गोव्याला, मग इथून आम्ही अं, मुंबईला जाऊ, मुंबईला घुमू आणि मग अं, घरी चाललं जाऊ. ऐ माय बाई, अं, मुंबईला बी घुमसान का लगे? बाप्पा नशीबच काढलं हो कविता तुम्ही ना तर. <laughs> हो ना वहिनी, मी ना तर कधी सोचलंच नव्हतं की मला गोवा पाहायला बी भेटीन म्हणून, मुंबई पाहायला भेटीन. पा बरं, मस्त मला घुमायला भेटत आहे. हो ना कविता, नवरा चांगला असला ना तर बाईच्या साऱ्याच हाऊस पुऱ्या होतात. मला माहीत होतं दीपक लय चांगला पोरगा आहे, मी त्याला लहानपणापासून ओळखतो. मला माहीत होतं तो तुम्हाला खुशच ठेवीन म्हणून. हो वहिनी, दीपकजी खूप चांगले आहे, मला खूप खुश ठेवतात. माय बाई, आता एवढ्या दूर गेल्या गोव्याला घुमायले तर काही आणसान ना आमच्यासाठी तिथून गिफ्ट, नाही तर तेही भुलून जासान बापा. <laughs> काय बोलता वहिनी तुम्ही? अं, नाही ना, घेतलं ना, सराईसाठी गिफ्ट घेतले मी ना. <laughs> मी ना म्हटलं बापा तुम्ही एक फोन करायच्या बी भुलल्या तर तेही आठवण राहते का नाही राहत, म्हणून मी नाच आठवण करून दिली. अं, मी काय म्हणतो, मग जासान गणपतीपुळेले? हो हो वहिनी, जाऊ ना आम्ही दर्शनाला जाऊ मग तिथं बी. चला मग मी फोन ठेवतो, लय कामं राहिलेले आहे, फोन ठेवतो. आता चाय पिऊ राहिली, नंतर फोन करू. हो हो वहिनी, ठेवा ना फोन, ठेवा. चल माय बाई, वहिनीनं बरी आठवण करून दिली की गणपतीपुळेले जा म्हणून दर्शनासाठी. आता मी म्हणतो दीपकजी आले की की आपण गणपतीपुळेले जाऊ म्हणून दर्शन करायला, आता इकडे आलोच तर. बाप्पा दीपकजी, कुठे गेले होते तुम्ही?
काही नाही बुवा, असंच तुझ्यासाठी गुलाबाचं फुल आणायला गेलो होतो. तू म्हणे ना गुलाबाचं फुल लय पसंत आहे मला, तर म्हणून त्यासाठी गुलाबाचं फुल आणायला गेलो होतो. गुलाबासारख्या माझ्या बायकोसाठी गुलाबाचं फुल.
<laughs> तुम्ही माझ्यासाठी गुलाबाचं फुल आणताच आहे ना?
मग काय तर, तुला एवढं पसंत आहे गुलाबाचं फुल तर मग काहून नाही आणू मी? हे घे गुलाबाचं फुल. I love you.
<laughs> I love you to. मी काय म्हणतो होती, मला वहिनीचा फोन आला होता.
हो का? दीपमाला ताईचा फोन आला होता का? काय म्हणले दीपमाला ताई? तुला सांगितलं का दीपमाला ताईले की आम्ही गोव्याला घुमायला आलो म्हणून?
हो हो, सांगितलं ना वहिनीले, वहिनी खूप खुश झाल्या होत्या आणि आई बी खूप खुश झाली होती. अं, मी काय म्हणतो दीपकजी, अं, मला मला ताई म्हणत होती म्हणे तू आता गोव्याला घुमायलाच गेली म्हणे, तर कोकणमध्ये अं, मंदिर आहे म्हणे गणपतीपुळेचं, अं, तर तिथं दर्शनाला जाशील म्हणे, चला ना मला घेऊन तिथं.
अं, कुठं गणपतीपुळेले का दर्शनाले? अं, ठीक आहे ना, चल ना.
वहिनी म्हणत होती आता गेलेस म्हणे तिकडे बार बार जाणं नाही होणार म्हणे, तर तुम्ही या म्हणे दर्शन करून. अं, नवीन दाम्पत्य जीवन आहे म्हणे तुमचं, तर देवाचा आशीर्वाद बी जरुरी आहे ना, तर देवाचा आशीर्वाद घेऊन या म्हणे, या म्हणे पाया लागून.
अं, ठीक आहे ना, जाऊ ना मग आपण गणपतीपुळेले.
का हो, तुम्ही ना आत्याला फोन केला होता का? फोन करत जा बाप्पा त्याला मंदा मंदामध्ये, नाही तर म्हणतीन की तिकडे घुमायला गेले आणि विसरूनच गेला मा पोरगा मले, एकही फोन करत नाही. फोन करत जा तुमच्या आईला थोडा.
हो, आई आता सध्या रागात नाही आहे ना, म्हणून मी फोन नाही करू राहिलो. अं, करीन ना फोन, आज फोन करतो आईले.
हो बाप्पा, फोन करसान तुमच्या आईले. का हो, मला एक गोष्ट नाही समजू राहिली, मी विचार करू राहिली त्या गोष्टीच्या बाऱ्यात.
कोणती गोष्ट कविता?
का हो, आता तर लय रागात नाही होत्या, म्हणत होत्या की खोटं बोलून बायकोले घुमायला घेऊन गेला म्हणे गोव्याले असं तसं, आणि मग अचानकमध्ये आत्यानं कशी का आपल्याला परमिशन दिली की घुमूनच या पुरं, आता तुम्ही गेलेच तर गोवा घुमून या असं तसं, य- याची गरज नाही, लवकर आरामात या. मग असं कसं काय बोलले आता, एवढं हृदय परिवर्तन कसं काय झालं आत्याचं अचानकमध्ये?
कविता, तुला माहित नाही का की निर्मला आत्या आलेली आहे ना घरी? अं, तुला तर माहित आहे निर्मला आत्या, ते खामगावली माई मोठी आत्या, ते आलेली आहे घरी. आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये हमेशा येत असते आत्या, तर आलेली आहे. तर आत्यानं सांगितलं समजावून आईले की अं, जाऊ दे बाबा, आता नवीन नवीन लग्न आहे तर आताच घुमतील, मग का घुमायला भेटते का, असं तसं म्हटलं. तर तुला तर माहित आहे की माई आई मोठ्या आत्याची गोष्ट टाळत नाही, जे मोठ्या आत्यानं म्हटलं ते करते. म्हणून आत्यानं समजून सांगितलं, ताई समजून गेली. तुला माहित नाही, माई आई चांगली आहे पण थोडीशी अशी स्ट्रिक आहे. आता जाऊ दे, झालं ते झालं. आईनं नाही म्हटलं होतं पहिले लवकर वापस या असं तसं बोलली आई, रागात बोलली. आता आईचा राग शांत झाला, आता आई काही नाही म्हणाली. आई म्हणते आता घुमून या तुम्ही. अं, तर जाऊ दे ना, आता ते झालं तर झालं, आता काय त्या गोष्टीच्या परत विचार करून फायदा आहे.
हो व, तुम्ही बरोबर बोलले. आता काय विचार करायचा एवढा. मी काय म्हणत होती, आईचा फोन आला होता मला आणि दीत मला वहिनी बी मासंग बोलली.
अरे वा, आईचा फोन आला होता का? तुनं फोन केला होता का आईचा आला होता?
दीत मला वहिनी बोलली ना मासंग, आई बोलली. दीत मला वहिनी म्हणे अं, कविता गोव्याला गेली तर सांगितलंही नाही म्हणे मला.
<laughs> अशी म्हणे का मला ताई? हो, सांग सांगायला पाहिजे होतं ना तुला. तुला तर आईला तर सांगायला पाहिजे होतं. हा, तुला सांगितलंही नाही एक बार बी त्या घरी.
कायची हो बाप्पा, असं वाटे जाणं होते नाही होत, नाही हो नाही हो, अटी टटीवर आलो आपण कसं बी अं, घुमायले, काही आठवणच नाही राहिली काही काहीमध्ये.
बरं, मग काय म्हणत होती वहिनी?
काही नाही बुवा, दीत मला वहिनी म्हणे गोव्याला घुमायला गेलीस म्हणे तर गणपतीपुळेला बी चालली जाशील म्हणे दर्शनाले. नवीन नवीन तुमचं लग्न झालेलं आहे म्हणे, तर नवीन जीवनाची सुरुवात झालेली आहे म्हणे तुमच्या एका, तर देवाचा आशीर्वाद घेतल्यानं सर्व चांगलं होते म्हणे, तर जा म्हणे गणपतीपुळेला आणि एक बार दर्शन करून या म्हणे, मग बार बार जाणं नाही होत म्हणे तिकडे, म्हणून जा म्हणे.
हो, कोकणमध्ये आहे ना अं, गणपतीपुळेचं मंदिर. हा, इथून जवळच आहे, जाऊ ना मग उद्या सकाळीच जाऊ ना आपण.
हो का हो, खरं का? चालता का मग उद्या दर्शनाले? अं, चला मग उद्या, मग मी लवकर लवकर आपली तयारी करतो जायची हं.
आता आपण घुमलो ना, पुरं गोवा घुमलो आता आपण. अं, आता डायरेक्ट चेकआउट करून घेऊ आपण आपल्या हॉटेलमधून, अं, गणपतीपुळेला जाऊ आणि तिकडूनच मग अं, तू म्हणून राहिली ना मुंबई पाच आहे, मुंबई घुमू आणि मग सीधा घरी.
बरं ठीक आहे. हो व, आता जाऊ ते जाऊ बापा आपण. पहिले मला भूक लागली बा, मला जेवायला आणा काहीतरी, मला लय भूक लागली. अं, जेवण करून घेऊ आपण. काय बापा, टेन्शन टेन्शनच्यानं काही जेवणही नाही धकलं मला कालपासून. असं काही जेवशाच नव्हतं लागू राहिलं, काही खाव प्याव नव्हतं वाटू राहिलं. आता आत्यानं म्हटलं की घुमून फिरून या, आता गेले तर तुम्ही, तर आता मला चांगलं वाटू राहिलं. आता आत्यानं आपल्याला परमिशन दिली ना, आता आपल्याला काही टेन्शन नाही आहे. आता मला असं ऐकल्याबरोबर भूक लागली बापा, माझ्यासाठी लवकर आणा काही खायला मस्त.
अं, काय खातं? पास्ता खातं, पिझ्झा खातं, काय खायचं आहे?
नाही बाप्पा, ते पास्ता आणि ते पिझ्झा गिझ्झा नाही खात बाप्पा मी. हम्म, मला ते काही आवडलंच नाही, काही चांगलं नाही लागत. अं, इथं कुठं झुणका भाकर नाही भेटत का? झुणका भाकर मस्त लागते.
<laughs> नाही नाही, झुणका भाकर नाही भेटीन तुला इथं, ते आपल्या घरी गेल्यावरच भेटीन तुला. मस्त चूल पेटव, मस्त चुलीवर झुणका भाकर बनव, तू बी खाय, मली चार आणि आपल्या पुऱ्या परिवाराला चार.
हं, काय बोलता तुम्ही? हं, सांगा ना, मला भूक लागली ना.
मग तेच तर विचारत आहे, काय खाशील?
हं, ठीक आहे, मग वरण भात भाजी पोळी घेऊन या मला, मी तेच खातो.
अं, चाल ना अं, खाली आपण अं, घुमणं फिरणं होऊन जाते, रेस्टॉरंटमध्ये जाऊन खाऊन घेऊ.
नाही नाही, मी आता लय थकली, माझी काही आता इच्छा नाही आहे खाली याची. तुम्ही फोन करा आणि त्याईले म्हणा की इथंच आपल्या रूमवर जेवायला घेऊन या म्हणा, इथंच जेवतो मी.
हं, बरं ठीक आहे. अं, तू पॅकिंग गिकिंग करून ठेव आपली वाली, सामान गिमान भरभर करून ठेव. उद्या मग आपण गणपतीपुळेला चाललो जाऊ.
हो ना, अं, भरभर करतो ना मी सामान, आपली पॅकिंग करून घेतो, मग उद्या सकाळीच आपण अं, ग- चाललं जाऊ गणपतीपुळेला.
घे कविता, आलो आता आपण गणपतीपुळेला आलो.
दीपकजी, माझी खूप इच्छा होती बाप्पाचे दर्शन करायची, तुम्ही ना माझी इच्छा पुरी केली.
अं, तुझीच इच्छा नव्हती, माझी बी इच्छा होती. मला माया बी मनात नाही आलं होतं की आपण गणपतीपुळेला जाऊ आणि दर्शन करावं म्हणून.
चला बाप्पा, आता आलो आपण गणपतीपुळेले, है ना?
चल तिकडून अं, जायचं वाटते अंदर मंदिरामध्ये, चल अं, अंदर मंदिरामध्ये जाऊ आणि दर्शन करू.
अं, काऊन दीपकजी, थोडंसं हार फुल घेऊन आपण. कुठं आहे दुकान तर नाही दिसत आहे बाप्पा फुलाची हाराची.
या साईडला नाही वाटते, तिकडून तिकडल्या साईड नाही, चल तिकडे चल.
हो हो, चला चला. आपण इथं आलो, आल्याबरोबर कसं मनाला शांत वाटत आहे ना बरं? हां, अशी शांतता वाटत आहे एकदम, आहे का नाही बरं?
हो कविता, हे खरं बोलली तू. आपण एवढं घुमलो पण अं, इथं जेवढी शांतता आली ना मनाले, जेवढं शांत वाटत आहे ना तेवढं कुठंच नाही वाटलं आहे ना?
हो दीपकजी, इथं खूप छान वाटत आहे, खूपच चांगलं वाटत आहे. माझी इच्छा पूर्ण झाली इथं यायची, मग आता मला खूप चांगलं वाटत आहे.
तसंही कुठं देवाच्या ठिकाणी गेलं ना तर मनाला एकदम शांतता वाटते, मस्त वाटत आहे.
हो दीपकजी. दीपकजी, मी काय म्हणून राहिली, अं, आठवणीनं प्रसाद घेसान बापा, आपल्याला घरी न्या लागेल ना प्रसाद घरच्या लोकांसाठी, आणि मी मा माहेरी बी घेऊन जाईन. मला दीप मला ताई म्हणत होती तू जाशील म्हणे तिथं तर माझ्यासाठी प्रसाद घेऊन येशील म्हणे गणपतीपुळेचा, तर प्रसाद घ्यायची आठवण ठेवसान बरं, नाही तर आठवणच भुलून जासान.
नाही ना कविता, प्रसाद घ्यायचं कसं काय भुलू? आता आपण देवाला चढवायला प्रसाद घेऊच ना, तर कसं काय भुलू? घेऊ ना प्रसादही घेऊ.
नाही, मी ना असंच आठवण करून दिली तुम्हाला.
हो चांगलं केलं, चाल बरं लवकर चाल, अं, तिकडून जायचं वाटते मंदिराच्या अंदरमध्ये, चाल दर्शन करू.
हो दीपकजी चला. मंदिर किती सुंदर आहे का नाही बरं, है ना?
हो तू तर हे खरी बोलली, मंदिर खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं.
आता बाप्पा मला इतकी घाई झाली, कधी कधी अंदर जातो आणि कधी कधी बाप्पाचे दर्शन करतो.
हो ना, चाल ना लवकर जाऊ ना अंदर दर्शन करू ना.
हो हो, चला बाप्पा चला. कुकून इकडून जायचं आहे ना?
हो हो, इकडूनच जायचं चाल.
अन दीपकजी, किती चांगल्यानं आणि शांततेनं दर्शन झालं का नाही बरं बाप्पाचं?
हो कविता, हे तर बरोबर बोलली तू, एकदम शांततेनं आणि चांगल्यानं दर्शन झालं. आता एकदम मनाला प्रसन्न वाटत आहे, एकदम चांगलं वाटत आहे का नाही?
हो बा, मला तशी शांतता कुठंच नाही भेटली, इथं एकदम शांतता भेटली, एकदम चांगलं वाटत आहे मला आता.
हो, मला पण चांगलं वाटत आहे आता. असं वाटत आहे की आता आपल्या आयुष्यातल्या सर्व कठीणाया, सर्व दुःख दर्द दूर होतील, आता सर्व चांगलं होईल.
हो, देवाच्या मंदिरात आलं की तसंच वाटत असते, एकदम शांत प्रसन्न वाटत असते, एकदम चांगलं वाटत आहे आता मला. दीपकजी, मी काय म्हणून राहिली, इथं एकदम शांत वाटत आहे, एकदम चांगलं वाटत आहे, तर थोडा वेळ बसू म्हटलं आपण. अ, चला ना तिकडे बसू ना थोडंसं.
चल ना, तिथं जागा आहे, तिथं बसू थोडा वेळचा.
हो हो, चला चला.
नमस्कार मंडळी, आम्ही आलो बा गणपतीपुळेले दर्शनाले. तुम्ही बी या कधी बाप्पाच्या दर्शनाले. इथं आल्यावर एकदम मनाला शांतता वाटते, खूप चांगलं वाटते, खूप सुंदर मंदिर आहे. या तुम्ही बी कधी. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या हंगामापूर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
अ, मित्रांनो, माझ्या हंगामापूर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं. तुम्ही माझा व्हिडिओ पाहता बुवा, पण माझ्या चॅनलला सबस्क्राईबच नाही करत. असं नका करू बुवा, करून द्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या हंगामापूर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अ, चला मग भेटू उद्या.